तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्रीचा आज आहे पहिला दिवस आणि नवरात्री म्हटलं की सर्व महिलांचे असतात उपवास. नऊ दिवस कडक दिव उपवास पकडतात काही काही महिला. तर त्यांच्यासाठी म्हणून मी मुद्दाम ही चकलीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ही चकली आहे ना उपवासासाठी एकदम छान बेस्ट आहे. म्हणजे एक दिवस ही चकली करायची आणि पूर्ण नऊ दिवस आपण ही चकली खाऊ शकतो. पूर्ण संपेपर्यंत कुरकुरीत अशी राहणार आणि कमी साहित्यामध्ये. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी साहित्यामध्ये आणि उपवासाकरिता एकदम बेस्ट आहे ही चकली. तर रोज रोज पदार्थ करायला सुद्धा कंटाळा येतो नवरात्रीच्या दिवसांमध्ये, कारण आपण जेवण बंद असते आपलं, तर त्यामुळे थकवा सुद्धा येतो. तर म्हणूनच आपण एकदा करायची आणि नऊ दिवस खायची. तर हे बघा, मी इथे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी आणि एक मोठी वाटी मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण एक छोटी वाटी शिंगाड्याचं पीठ टाकणार आहोत. त्यानंतर इथे सेंधव मीठ वापरायचं आहे. आता मी साधं मीठ वापरत आहे, पण तुम्ही सेंधव मीठ यामध्ये वापरा. एक ते दीड छोटा चमच यामध्ये मी ओवा टाकलेला आहे, थोडीशी हळद, चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आणि थोडंसं तिखट टाकायचं. बऱ्याच जणांना हळद तिख किंवा तिखट जमत नाही, तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. गरम केलेलं तेल टाकायचं आहे, दोन छोटे चम्मच, छान मिक्स करून घ्यायचं. तर ही नवरात्रीच्या उपवासाकरता स्पेशल चकली मी बनवलेली आहे. फुल वॉच करा आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप छान टेस्ट सुद्धा असते या चकलीची, खायला सुद्धा खूप छान अशी रुचकर वाटते. पाणी टाकायचं थोडं थोडं आणि छान असं पीठ भिजवून घ्यायचं. पीठ थोडं घट्टच मळायचं आहे आपल्याला, थोडं कडक ठेवायचं आहे पीठ. तर हे बघा, पीठ भिजवून झालेलं आहे. आता चकलीचा मोल्ड घेतलेला आहे. चकलीची पेट प्लेट मी इथे लावून घेतलेली आहे आणि चकलीच्या या साच्याला थोडं आतून तेलसुद्धा मी लावून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ जे आहे ना भिजवलेलं यामध्ये टाकूया. अगदी इन्स्टंट तयार होते ही चकली. म्हणजे नवरात्रीच्या पहिले पहिल्या दिवशी बनवायची आणि पूर्ण नऊ दिवसपर्यंत छान आपण ह्या चकल्या खाऊ शकतो. म्हणजे रोज रोज पदार्थ करण्याची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. तर हे बघा, आता आपण चकल्या तयार करूया. कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
कारण रोज रोज साबुदाण्याची खिचडी खाऊनसुद्धा आपण बोर होतो. तर असं काहीतरी छान असं क्रिस्पीसुद्धा आपल्याला खायची इच्छा होत असते नवरात्रीच्या उपवासामध्ये. तर हे बघा चकली तयार झाली, तेलसुद्धा गरम झालेलं आहे कढईमध्ये आणि मंद आचेवर ही चकली तळून घ्यायची. हाय फ्लेमवर त चकली तळायची नाही आहे, कारण मग वरून तळल्या जाते आणि आतून कच्चीच राहते आणि नरम पडते मग अशी चकली. छान मंद आचेवर छान तळून घ्यायची. हे बघा चकल्या आपल्या तळून इथे रेडीसुद्धा झालेल्या आहेत. आणखी संपूर्ण चकल्या ज्या आहेत आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच न्यू आणि छान रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. Marathi kitchen with Manisha. आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. हे बघा किती क्रिस्पी झालेली आहे, मी तुम्हाला तोडून दाखवते इथे, प्रूफ दा दाखवते मी तुम्हाला किती क्रिस्पी झालेली आहे. कमी साहित्यामध्ये छान अशी क्रिस्पी चकली इथे तयार झालेली आहे नवरात्रीच्या उपवासाकरिता स्पेशल. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी अशी छान एखादी इंटरेस्टिंग रेसिपी तुमच्यासाठी आणणार आहे, तेव्हा बघायला अजिबात विसरू नका. Marathi kitchen with Manisha. हे बघा किती छान मस्त अशी चटपटीत चकली इथे तयार झालेली आहे. आणि ही चकली रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत सुद्धा शेअर करा. Bye bye.